नमस्कार, मी सायली मराठे, हाऊस ऑफ आद्यामधून बोलतेय आणि माझ्याबरोबर आहेत आनंद गोडसे. deAsraसाठी ते काम करतात कन्सल्टंट म्हणून. तर deAsra ही आनंद देशपांड्यांची संस्था आहे आणि मी त्याच्याशी मागची काही वर्ष निगडीत आहे. बिझनेस करणाऱ्या लोकांसाठी ते खूप ग्रासरूट लेवलपासून प्रचंड मदत आणि खूप काम करतात. तर त्यांची दरवर्षी विमेन ऑन्टरप्रेनर्स अवॉर्ड्स असतात आणि ती अवॉर्ड्स यावर्षी सुद्धा आहेत. या अवॉर्डबद्दलची थोडीशी माहिती आपल्याला आनंद देणार आहेत. सो आनंद, तू प्लीज या अवॉर्डची माहिती आम्हाला
येस, हे अवॉर्ड्स दरवर्षी आपण करतो आणि deAsra foundation दरवर्षी एक थीम घेऊन करतं.
हो
<clears throat> तर यावर्षीची थीम ही महिला उद्योजिका अशी आहे आणि पाच महिला उद्योजिकांना हे अवॉर्ड्स दिले जातील. अ, काही एक्साइटिंग प्राइजेस आहेत, त्याचबरोबरीने डॉक्टर आनंद देशपांडे या कार्यक्रमामध्ये हे अवॉर्ड्स देतील आणि एक ग्रोथ रिलेटेड एक वेगळं इनिशिएटिव्ह या निमित्ताने लॉन्च होत आहे.
देणार आहेत.
तर सहा एप्रिल अशी तारीख आहे अवॉर्डची.
अवॉर्ड्सची. आठ मार्च पर्यंत अप्लाय करू शकतो.
Yes yes
तर मला असं वाटतं की आद्याच्या संपूर्ण प्रवासामध्ये आम्ही कधीही कुठल्याही अवॉर्डसाठी कधी काही पे केलेलं नाही. कम्प्लिटली मेरिट बेस्ड अवॉर्ड्सला कायम अप्लाय केलेलं आहे.
absolute
तर ही तशीच अवॉर्ड्स आहेत. तर तुम्ही जो काही बिझनेस करत असाल, तुम्ही महिला आहात आणि एक बिझनेस करत आहात, तर ही खूप मस्त संधी आहे. कारण का कुठल्याही फॉर्ममध्ये मिळालेलं रिवॉर्ड किंवा कौतुक हे कुठल्याही बिझनेससाठी खूप महत्त्वाचं असतं आणि ते जेव्हा डॉक्टर आनंद देशपांडे यांच्या deAsra या संस्थेकडून येईल तेव्हा तर ते खूपच महत्त्वाचं असेल. आणि अवॉर्ड मिळणं हा महत्त्वाचा भाग आहे, पण ती ऍप्लिकेशन, इंटरव्ह्यूची प्रोसेस, त्याच्यामध्ये असलेल्या ज्युरीज आणि मेंटॉर्सचा गायडन्स, त्याच्यामध्ये येणारे सजेशन्स, हा सगळा प्रवास खूप मला वाटतं खूपच उपयोगी असतो.
absolute
तर ही सगळी डिटेल्स तुम्हाला कॅप्शनमध्ये इथे दिसणार आहे, ऍप्लिकेशनची किंवा तारीख, शेवटची तारीख, अवॉर्डची तारीख, हे सगळं. तर प्लीज प्लीज या अवॉर्ड्सला नक्की अप्लाय करा आणि I hope ह्या व्हिडिओ बघणाऱ्यातले काही लोक तिकडे विनर म्हणून असतील आणि आपल्याला सगळ्यांना तिकडे त्यांना भेटता येईल.
absolute.
आणि डॉक्टर आनंद देशपांडे यांच्या हस्ते ते अवॉर्ड मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर प्लीज प्लीज नक्की अप्लाय करा आणि लिंक आणि सगळे डिटेल या कॅप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत. धन्यवाद.